नमस्कार मित्र, अर्भकांना आणि लहान मुलांना दिल्या जाणाऱ्या लसीकरणाच्या शृंखलेत आपलं सहर्ष स्वागत आहे. या शृंखलेत आपण पुढे बघूया oral polio vaccine. Oral polio vaccine हे भारत सरकारने अथक प्रयत्न करून दिलेले Vaccine लहान मुलांच्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरलेले आहे. Polio लसीकरणाचा Polio लसीकरण विकरणाचा प्रोग्राम व्यवस्थित राबवला गेल्यामुळे भारतीय अर्भकांमध्ये आणि लहान मुलांमध्ये चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. त्याचप्रकारे Polio देण्याचा वेळ आहे, लसीकरणाची वेळ आहे ती म्हणजे शून्य ते चार ते पाच दिवसांमध्ये. दुसरा डोस असेल तो असेल चार ते पाच आठवड्यांमध्ये, तिसरा दहा आठवड्यांमध्ये आणि चौथा गरजच पडल्यास अठरा आठवड्यांमध्ये दिला जाऊ शकतो. ओरल Polio सेरोटाईप एक, दोन आणि तीन या पोलिओच्या व्हायरसच्या विरोधात चांगला परिणाम दाखवते. ओरल Polio आतड्यांच्या भागांमध्ये परिणाम दाखवते. उत्सर्जित झाल्यानंतर ओरल Polio इतरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे त्याचे निष्क्रिय परिणाम पण दिसू शकतात. अशा निष्क्रिय लसीकरणामुळे देखील ओरल Polio कमी करण्यात आपल्याला खूप यश आलेले आहे. त्याचप्रमाणे दुष्परिणामांमध्ये आपण जर पाहिले तर दोन पॉईंट सात दशलक्ष पेशंट मागे किंवा व्यक्तींमागे एक पॉलिओमायलायटिस अर्धांगवायूचा होणे शक्य आहे. भारतीय बालरोगतज्ञ I P व्हीला इंजेक्शनच्या स्वरूपात प्राधान्य देतात. ओ पी व्ही प्रमाणेच I P व्हीचं शेड्यूल देखील लागू होतं. साल्क ही इनॅक्टिव्ह पोलिओचा प्रकार असणारी लस खूप उपयुक्त आहे. तिचा परिणाम दूरगामी दिसतो. तसेच ती निष्क्रिय स्वरूपात असल्यामुळे तिचा दूरगामी परिणाम वाईट नसतो. मित्रो, ओ पी व्ही लस ही I P V लसीपेक्षा स्वस्त आहे. I P V दरामध्ये दहा टक्क्यांनी महाग आहे, दहा पटीने महाग आहे. लसीकरणाच्या या भागात आपण इथेच थांबूया आणि पुढील लसीकरणाची जी माहिती आहे ती आपण पुढच्या भागांमध्ये मिळवूया. धन्यवाद.